नमस्कार, मी शीतल तुमच्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग आज आहे दर्श अमावस्या. आज घरातील सगळी साफसफाई ही करून घ्यायची आहे. आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिना हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे, कारण या महिन्यामध्ये सण, व्रत, वैकल्य आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यात आषाढी एकादशीसुद्धा येते. अमावस्येची घराची साफसफाई, देवघरातील दिव्यांची आरास ही देखील आपण अमावस्येला करायची आहे. घरातील अमावस्येला घराची साफसफाई केली की दरिद्रता येत नाही. त्यामध्ये आम्ही सर्व साफसफाई करून घेणार आहोत. त्यानंतर किचन ओटासुद्धा खूप घाण झालेला होता, तो पण स्वच्छ करून घेतला. असे म्हणतात की जेथे हात फिरेल तेथे लक्ष्मीचा वास करत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी येत असते. त्यामुळे आम्ही देखील आज सर्व स्वच्छ करून घेतले व त्यानंतर सर्व दिवे घासून स्वच्छ असे करून घेतले. दिवे खूप घाण झालेले होते, त्यामुळे दिवे साफ करायला खूप वेळ गेला. प्रत्येक घरातील स्त्री ही तिच्या घरामध्ये सुख शांती यावी, तिच्या मुलांना दीर्घ पद्धतीने सकाळची देवपूजाही करून घेतली आणि छान अशा पद्धतीने वातावरण प्रसन्न वाटले आणि बाहेर पाऊस देखील खूप येत होता. सकाळपासून पावसाचं वातावरण होतं, पाऊस देखील खूप येत होता. दीर्घ आयुष्य यावे यासाठी ती प्रयत्न करत असते. आज आम्ही देखील कणकेचे 5 दिवे करून घेतले आणि सायंकाळी आधी देवपूजा करून घेतली. पहिले गणपतीची अशा पद्धतीने पूजा करून घेतली. त्यानंतर साफ केलेले दिवे त्यामध्ये तेल ओतून आणि सर्व दिव्यांची हळद कुंकू लावून पूजा करून घेतली. त्यानंतर दिव्यांची आरती देखील मुलांनी म्हटली. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार असा प्रार्थना देखील करून घेतल्या. त्यानंतर तुळशीला देखील अगरबत्ती आणि दिवा लावून घेतला. दारात थोडीशी रांगोळी काढून घेतली आणि दारात देखील दिवे लावून घेतले. त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर आम्ही देखील मुलांचे छान अशा पद्धतीने औक्षण करून घेतले. त्यांना दीर्घ आयुष्य आणि सुखशांती लाभो अशी प्रार्थना देखील केली आणि पूजा करून घेतली. अशा पद्धतीने आज आम्ही अमावस्येला सर्व काही कामे करून घेतली. त्यामध्ये पूर्ण दिवससुद्धा गेला. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्ही कशी पूजा केली आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.